इंग्रजांचे अत्याचार सत्र दिवसेंदिवस वाढतच होतं. क्रांतिकारकांच्या गुप्त हालचाली पण वाढत होत्या. ब्रिटिशांच्या कानापर्यंत आपला आवाज पोहोचलाच पाहिजे, सशस्त्र क्रांतीशिवाय आपले ध्येय साध्य होणार नाही या उद्देशाने गुप्तपणे बॉम्बची निर्मिती झाली. त्याचा प्रयोग किंग्सफोर्ड करण्यात ठरवण्यात आलं. खुदीराम बोस व प्रफुल्लचंद्र चाकी म्हणजे चक्रवर्ती यांच्या धाडसाने संपूर्ण ब्रिटिश सरकार चांगलंच हादरलं होतं. कोण होते हे दोन कोवळे क्रांतीवीर, बघूया. तीन डिसेंबर अठराशे एकोणऐंशीला मदिनपूर जिल्ह्यातील बहवेद येथील त्रिलोक्यनाथ व लक्ष्मीप्रिया देवी यांचा एकुलता एक मुलगा म्हणजेच खुदीराम. आईवडिलांचं छत्र लवकरच हरपलं. शालेय जीवनापासूनच त्यांच्या मनात देशभक्तीची मुळं पक्की झाली होती. बंगालची फाळणी ही कित्येक क्रांतिकारकांच्या जीवनाला कलाटणी देणारी ठरली. तीव्र आंदोलनं करून याचा मार निषेध होऊ लागला आणि अन्यायाविरुद्ध लोकांची मनं दगदगू लागली होती. वंदे मातरमच्या जयघोषाने त्यात अधिकच भर पडू लागली. युगांतरमधील ज्वालाग्राही लेखांनी ब्रिटिशांचे अत्याचार बाहेर पडू लागले. चीफ प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट किंग्सफोर्ड याने कित्येकांना कठोर कारावासाची शिक्षा ठोठावली. वंदे मातरम म्हणजे हा गुन्हा ठरू लागला. देशभक्तांच्या मनातील उद्रेक अजूनच वाढू लागला आणि ते बघून किंग्सफोर्डने अशा देशभक्तांना अधिकाधिक क्रूर शिक्षा, वाईट व्यवहार त्यांच्याशी करण्यात येऊ लागला. त्याच वेळेस स्वदेशीचा पुरस्कार व विदेशीचा बहिष्कार हे तंत्र मोठ्या प्रमाणात होऊ लागलं. जेमतेम अठरा वर्षाचा मिसरूडही न फुटलेला खुदीराम बोस ब्रिटिशांचा प्रतिशोध आणि तीव्र तीव्र सुडानं पेटून उठला. सावरकरांनी पॅरिसहून पाठवलेलीच होती ती पुस्तिका हेमचंद्र दास आणि होतीलाल वर्मा आणि सेनापती बापट यांच्याजवळ मिळाली. ती वाचून त्याचा अभ्यास करून बॉम्ब बनवण्याची कला पण त्यांनी अवगत करून घेतली होती. बनलेल्या बॉम्बचा उपयोग कसा करावा याच्या विचारविनिमयासाठी क्रांतिकारकांच्या वारंवार बैठका होऊ लागल्या. त्यात खुदीराम व प्रफुल्लचंद्र यांनी स्पष्ट आणि निधड्या छातीने उत्तर दिलं, आम्ही वयानं जरी लहान असलो तरी आम्ही निश्चयामध्ये मोठे आहोत. किंग्सफोर्ड आणि त्याच्या अन्यायाला त्याच्या कामाचे उत्तर देण्यासाठी आमची निर्मिती झाली आहे. आम्ही त्याचे उत्तर जरूर देणार आहोत आणि त्यासाठी त्याला संपवणे हाच एक उपाय राहील, हे त्याच्या पापाचे प्रत्युत्तर राहील. सोनार बंगला या शीर्षकाखाली वंदे मातरम विद्रोही पत्रकं वाटण्यात आली होती.
पूर्ण मिदनपूर खवळून उठलं होतं. जागोजागी पोलिसांची धरपकड चालूच होती. वंदे मातरम पत्रिकेवर राजद्रोहाचा खटला भरण्यात आला होता. न्यायालयासमोर हजारो नवयुवकांचा शांतिपूर्ण जमाव आणि गर्दी वाढू लागली होती. या नवयुवकांना पोलीस बेदम मारहाण मारहाण करू लागले. पंधरा वर्षाच्या सुशील कुमार सेनला हे अत्याचार बघवले नाही. ते सहनशक्ती पलीकडे गेले म्हणून वंदे मातरमचा जयघोष करून पोलिसांवर हात उगारून तो धावून गेला. झालं, निमित्तच पुढे. त्या पंधरा वर्षाच्या कोवळ्या पोराला उघडं करून चापकाच्या फटक्यांनी त्याची पाठ पोलिसांनी सोलून काढली. पण तो पण किती निधड्या छाटीचा. फटक्याच्या प्रत्येक तडाख्याबरोबर वंदे मातरमचा जयघोष अधिक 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 मोठ्याने होऊ लागला. नवे वंदे मातरमच्या घोषणांनी पूर्ण परिसरच दणाणून गेला. दिवसागणिक होणाऱ्या आणि वाढतच जाणाऱ्या अत्याचारांमुळे खुदिरामची मानसिकता, निश्चय अधिक अधिकच दृढ होत गेला. खुदिराम व प्रफुल्लचंद्रने गुप्तपणे जंगलात जाऊन पिस्तुलं चालवण्याचा सराव केलाच होता. आता प्रतीक्षा होती ती पिस्तुलाची गोळी आणि किंग्सफोर्डची भेट कधी होते याची. या कामासाठी खुदिराम कलकत्त्याहून मुझफ्फरपूरला आला होता. सगळी तयारी झालीच होती. मनात विचार व्यवस्थित पक्के होते. किंग्सफोर्डच्या हालचालींवर बारीक नजर ठेवण्यात आली होती. तो कधी येतो, कधी जातो, काय करतो, त्याच्यामुळे ते ठरवून वेळ दिवस पक्का ठरला. बस झालं तर आता वाट होती ती मॅजिस्ट्रेटच्या घोडागाडीची आणि ती त्याच्या घरातून कधी बाहेर पडते याची वाट बघत प्रफुल्लचंद्र आणि खुदीराम बोस वाट बघत बसले होते. विचारातच होते. हे विचार करत असताना हळूच घोडागाडी टक टक टाप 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 करत जवळ येते जवळ येते हे लक्षात आलं. दोघांनी एकमेकांना इशारा केला की घोडागाडी जवळ आली आहे. बस मनातल्या मनात वंदे मातरम म्हटलं आणि पूर्ण शक्तीनिशी घोडागाडीवर बॉम्ब फेकला आणि त्या प्रचंड मोठा धमाका एवढा की सगळ्यांचं लक्ष गेलं की हे झालं काय क्षणार्धात. कामगिरी फत्ते झाली या समजुतीत दोघांनी तिथून पलायन केलं. पण म्हणतात ना, शैतान की उमर बडी लंबी होती है. किंग्सफोर्डच्या ऐवजी दुर्दैवानी दोन कॅनडी निरपराध स्त्रिया मारल्या गेल्या. प्रत्यक्ष किंग्सफोर्डवर हल्ला या भयंकर घटनेने ब्रिटिश गुप्तचर विभागाची झोपच उडाली होती. सर्वदूर ठिकठिकाणी या यंत्रणेमागे कोण असावा याचा कसून शोध झाडाझडती जागोजागी घेण्यात येऊ लागली. खुदिराम एका वाटेने तर प्रफुल्ल दुसऱ्या दिशेने पसार झाले. दोघं एकत्र राहून पकडण्यापेक्षा ही रिस्क कमी वाटली.
खुदीराम रेल्वेच्या रुळावरच्या आधाराने रात्रभर वाऱ्यासारखा धावत होता. रात्र काढली, दुसरा दिवस गेला. वैनी रेल्वे स्टेशनवर पोहोचे पोहोचेपर्यंत सूर्यास्त होत आला होता. तहान भुकेने व्याकुळ खुदीराम मुरमुरे फुटाणे खात बसला होता. डोक्यात विचार तर चालूच होते, काय झालं असेल, कसं झालं असेल, पण शरीर आणि मन अतिशय थकून गेलं होतं. मुझफ्फरपूरची बातमी वाऱ्याप्रमाणे सर्वदूर पोहोचलीच होती. वर्तमानपत्रात ती बातमी वाचत असताना त्यांनी बाकीच्या लोकांचे विचार ऐकलेच होते. ते पाहिलं, अरे ही बातमी इथपर्यंत पोहोचली आहे. त्याच्या चेहऱ्यावरचे प्रसन्न भाव बघून आजूबाजूच्यांनी काहीतरी वेगळं आहे हे टिपलं. किंग्सफोर्ड मेला का, अशी त्यांनी विचारणा केली. हा का एवढा विचारतोय, अशा वक्तव्यामुळे काही कुरापती लोकांनी लगेचच पोलिसांना कळवलं. पोलिसांनी खुदिरामचे मळके कपडे, थकलेलं शरीर बघितलं आणि किंग्सफोर्डच्या मरण्याचा याला इतका आनंद का होतोय, म्हणजे नक्कीच हा तो बॉम्ब फेकणारा असावा, अशी त्यांना खात्रीच पटली. एका बेसावध अवस्थेत त्यांनी पोलिसांनी त्याच्या जवळचे पिस्तूल आणि बाकी सगळं हत्यारं घेऊन खुदिरामला अटक केली. त्याला मुझफ्फरपूरला आणण्यात आलं. त्या बालक्रांतीवीरास बघण्यास जनतेने प्रचंड गर्दी केली. खुदिरामच्या चेहऱ्यावर कुठेही भीती नव्हतीच, पण प्रचंड देशप्रेम आणि कार्यपूर्ततेचे समाधान मात्र झळकत होतं. प्रफुल्लचंद्र चक्रवर्ती, त्याचा जीवाभावाचा मित्र, तो पण धैर्यात कमी नव्हता. युगांतर समितीमध्ये सामील झाल्यावर बॅमफिल्ड फुलर या जुलमी अधिकाऱ्यावरचा वधाचा कट करायला रचायची मोठी कामगिरी प्रफुल्लचीच होती. रेल्वे रुळावर बॉम्ब पेरून नाहीतर सरळ गाडीत घुसून त्याला ठार करायचा हे ठरलं होतं, पण ऐनवेळी ते फसलं. त्यानंतर वंगभंगाची कल्पना साकारणारा कर्झनचा सल्लागार अँड्रू फ्रेझर याच्या वधाची दुसरी कामगिरी आखणारा देखील प्रफुल्लचंद्रच. धाडसी आणि निडर या वृत्तीमुळेच किंग्सफोर्डच्या वधाची पण जबाबदारी त्याच्या टाकण्यात आली आणि त्याची निवड जी होती ती अतियोग्यच होती. अत्यंत गुप्तपणे कामकाज चालत होतं, असं की कोणीही एकमेकांना खऱ्या नावाने हाक मारीत नसे. त्यांची एकमेकांशी ओळख झाली ती दुर्गादास सेन किंवा हरेन सरकार म्हणजे खुदीराम बोस आणि प्रफुल्ल म्हणजेच दिनेश रे या नावानं. पुढे खुदिराम व प्रफुल्ल पूर्ण योजना आखताना, अंमलात आणताना सोबत होते. स्फोटानंतर मात्र दोघांच्या दिशा बदलल्या. चाकी लपत छपत समस्तीपूरला पोहोचला. गलित गात्र झालेल्या प्रफुल्लचंद्रा त्रिगुण शरण घोष यांना बरीच मदत यांनी बरंच मदत केली. तहान, भूक, भयंकर उन्हामुळे बेशुद्धावस्थेत असलेल्या प्रफुल्लला त्यांनी घरी नेलं, खाऊपिऊ घातलं. थोड्या विश्रांतीनंतर तिकीट काढून त्यांना गाडीत पण बसवून दिलं. पण येथे मात्र प्रफुल्लचंद्रांचं दुर्दैव आड आलं, नशिबानं धोका दिला. एका पोलीस उपनिरीक्षक नंदलाल बॅनर्जी नेमका प्रफुल्लच्या समोरच्या सीटवर येऊन बसला. साध्या कपड्यातील असल्या असल्यामुळे तो पोलीस असावा हे कोणाला कळलंच नाही. मुझफ्फरपूर केस सर्वदूर चर्चेचा विषय बनलीच होती. पोलीस नजरेत प्रफुल्लच्या हालचाली काही सुटत नव्हत्या. काहीतरी वेगळं आहे. त्याच्यामुळे त्यांनी बोलता बोलता मुद्दाम बॉम्ब स्फोटाचा विषय काढला, गप्पा टप्पा केल्या इकडच्या तिकडच्या, तुम्ही बंगाली आम्ही बंगाली करून सगळं त्यांना म्हणजे काय म्हणतात विश्वासात घेतलं. आणि बॅनर्जीची खात्री पटली की हा अपराधी असावा. लगेच न्यायाधीश वुडवर्क यांच्याशी संपर्क साधून मोकाधारा घाटावर गाडी येताच पोलिसांनी घेरून प्रफुल्लला अटक करण्यासाठी पुढे येत असतानाच अतिशय शिताफीने बाजूला होऊन प्रफुल्लचंद्राने खिशातून ब्रायडिंग पिस्तूल काढलं आणि पोलिसांच्या स्वाधीन होण्याआधीच स्वतःवर दोन गोळ्या झाडून आपलं आयुष्य संपवलं. या व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी बघा कशी नीती, बघा कशी. आता ही व्यक्ती कोण हे माहिती नव्हतं, तरी पण त्याची ओळख पटवण्यासाठी त्याचं शव न नेता पोलिसांनी त्याचे मस्तक धडावेगळं केलं आणि ते कलकत्त्याला पाठवलं. अवघ्या एकोणीस वर्षाच्या या देशासाठी आत्मसमर्पण करणाऱ्या युवकाचे स्थान निश्चितच कितीतरीही उत्तुंग लेवलचं आहे. खुदिरामवर अभि अभियोग सुरूच झाला होता. प्रफुल्ल गेल्याचे समजतात माझ्या कारणाने माझा जीवाभावाचा सवंगडी गेला याचे त्याला अतीव दुःख झाले. मित्रत्वाचे व्रत तू पाळलेस, वीरमरणाचे अलंकार लेवून तू गेलास असे भावपूर्ण उद्गार खुदिरामनी काढले. खटल्याचा निर्णय अपेक्षितच होता. अकरा ऑगस्ट एकोणीसशे आठ फाशीचा दिवस ठरला. हाती भगवद्गीता घेऊन नैनम छंदंती शस्त्राणी नैनम छंदती पावका या उपदेशाला मनात ठेवून आपल्या आईला मी पुन्हा जन्म घेऊन लवकरात लवकर येईन असा धीर दिला व माझ्या मातृभूमीच्या सेवेचं काम मी नक्की पूर्ण करेन. माझ्या गळ्याभोवती तुला दोरखंडाची खूण दिसेल, विश्वास ठेव, तो मीच असेन. मोठ्या अभिमानानं खुदिराम वधस्तंभाकडे गेला. वधस्तंभाचा ठोकळा उडाला व खुदिराम बोससारखा कोवळ्या क्रांतिकारकाचा आत्मा स्वर्गाकडे निघाला पुन्हा परतून येण्यासाठी आणि मातृभूमीचे पांग फेडण्यासाठी. चंदनाच्या चितेवरील त्याची रक्षा अनेकांनी खुदिराम स्मृती म्हणून पूजली. अशा सुकुमार क्रांतीवीराने क्रांतीज्योत आठवणीच्या रूपाने तेवत ठेवली. आपणही ती ज्योत आपल्या मनात तेवत ठेवूया आणि त्यांच्या या थोर कार्याला नमन करूया.